नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
संतापजनक कबूतर चोरल्याचा संशय, चार मुलांना लाथाबुक्क्यांनी मारहाण, मन सुन्न करणारी घटना समोर. कबूतर चोरल्याचा आरोप करत एका चिमुकल्याला निर्दयीपणे लाथा बुक्क्यांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. गडचिरोलीमध्ये ही मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. नऊ ते बारा वर्षाच्या मुलांना सतरा वर्षाच्या मुलानं बेदम मारहाण केली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मुलांना मारहाण करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. मिळालेल्या माहितीनुसार गडचिरोलीच्या देसाईगंज तालुक्यातील आमगाव इथं ही धक्कादायक घटना घडली आहे. कबूतर चोरल्याचा आरोप ठेवत देसाईगंज येथील आयुष अर्जुन स्वर्णकार वयवर्ष सतरा या मुलानं अमानुषपणे लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. मारहाणीचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. आमगाव येथील आर्यन नरेश बगमारे वयवर्ष नऊ, तन्मय विनोद नागमोती वयवर्ष दहा, ऋषभ विनोद नागमोती वयवर्ष नऊ, डेव्हिड मदन ठाकरे वयवर्ष बारा ही चार मुलं खेळत होती. या मुलांना तुम्ही माझं कबूतर चोरले असा आरोप करत आयुष स्वर्णकारने या चारही मुलांना लाथा बुक्क्यांनी मारहाण केली आणि अक्षरशः लोखंडी सळाखीत उचलून त्यांना फेकले. आयुष अतिशय निर्दयीपणे या मुलांना मारत होता. आयुष स्वर्णकार या मुलाच्या वडिलांचे रक्त तपासणी लॅब असून हा तरुण देसाईगंज येथील कस्तुरबा वॉर्ड इथं राहत असल्याची माहिती समोर आली आहे. या घटनेनंतर देसाईगंज पोलिसांनी रात्रीच आरोपी मुलाचे घर गाठले, तेव्हा घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तो देखील अल्पवयीन असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत.